आणि ह्या बाईला दीपाली लावलाय कलर मी आता. अरे बापा बाबा, मला लागलो बाबा, मी आंघोळ नाही आली अजून. रुद्राला पण लावतोय, तुला लावलाय आणि रुद्राला लावतोय तो. अरे बस आहे भाऊ. चला तर व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला सर्वांना धुलीवंदनाच्या व तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. आणि मी आत्ता हे बघा किती कलर लावलाय, त्याच्यामुळे मी आंघोळ नाही केली. आणि आता वाजले नऊ. तर आता आंघोळ, आता कोणी रंगाला येणार नाही. आता आंघोळ वगैरे करू आणि मस्त फ्रेश होऊ. आणि कलर आहे ना, शक्यतो वल्ला नका लावू, कोरडा पण जादा लावूच नका जाऊ, कारण मी थोडाच घोसवून घेतला. घोसाळा मला द्या ना धरू धरू हे माझ्या अंगावर या कलर ना आग होते अंगावर. तर आज थोडाफार तर कलर लावणंच पडतो. आणि मी कोणालाच नाही गेलो कलर लावलो. आता मग मी भरपूर भरलेला आहे. आणि वंगीला मला द्या ना केसात पण, केसात नाही टाकू त्याला, मी केसात पण टाकेल द्या ना बहुतेक. हा केसात पण टाकेल. आणि तुम्ही कसे खेळते धुलीवंदन ते बी आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता माझा रुद्र राहिला कलर लावायचा आणि दीपाली पण राहिली कलर लावायची. तर आता वगैरे एकदा आंघोळ वगैरे करून घेऊ, फ्रेश गिरेश होऊ. आणि रात्री बी नांगाट काढायला गेलो, त्याच्यामुळे मग आवाज बी आज तुम्हाला चेंजिंग वाटत असेल. काल भरपूर काम झालेलं आहे. तरी तुम्हाला सर्वांना धुलीवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रुद्र आला दुरुडा खेळून, रुद्र आला दुरुडा खेळून.
आणि रुद्र आलाय दुरुडा खेळून, लय वल्ला झालाय तो, वल्ला आलाय तो.
रुद्र
तर, तर दाखवतो तुम्हाला मी रुद्र कसं काय झालाय तो. ये बा रुद्र वल्ला झालाय. इकडे रे इकडे. आणि हे बा रुद्र वल्ला झालाय, त्याच्या बाटली कलरची. आणि हे बा पुरा वल्ला झालाय. त्यांना हाफा शर्ट घातलाय आज, त्याला माहिती आज धुलीवंदन आहे. तर मग आज पुरेस रंगून जाणार आहे. आणि माझ्या केसात पण द्या ना कलर टाकला, जाऊ द्या आता. आता काय करायचं, रुद्रले वल्ला आहे, वल्ला आहे. आता मी मी आंघोळ वगैरे करतोय बा, माझ्या अंगावर टाकलाय ना
खेळायचा परत खेळायचा रुद्र. हा
मम्मा आता झाली का दुरून खेळून
भलं भलं
हा
दुधाला खेळून झाली.
खतरनाक लई.
नाही खेळ खेळायचा जा.
तरी कोरडा कलर शक्यतो लावा.
रुद्र दगडच घेतो कलर.
रुद्र तर दगडच घेतो डायरेक्ट, कोण कलर लावा लागला. वर रुद्र इथं बाय. आणि मॅडम इथं बसले बाजूवर.
टकना केले टकना केले.
आता मस्त पैकी आंघोळ गिंघोळ करतो, फ्रेश ग्रेश होतो आणि मग तुम्हाला मी भेटतो.
मा मा
तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओला वॉच करा. तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईबर नाही करीत, सबस्क्राईब करीत जा कंटिन्यू.
मम्मी आता पण
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी
आता आता काय केली आहे कलर?
हा आता पिल्लूला झोका द्यायचा फक्त,
सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर चला तर आता आम्ही आंघोळ वगैरे करून घेतो आणि भेटतो तुम्हाला, ज्यादा बोर पण नाही करीत.
म्हणजे आपल्या एमला झोका द्यायचा, म्हणजे आपल्या एमला
टकना केली.
चला तर आता आपण आंघोळीला जाऊ. आज त्याआधी आमची चिकनी रांड बघा तुम्ही कसं काय बसली बा, कशी बसली मोठ्या. आणि तिच्या रांडा दोन आहे. आणि बघाच बाजूला पडतोय तो.
तिच्या या दोन्ही हे म्हणजे बाईचे कोणते आहे?
चला तर मी आता करतो आंघोळ. शेगम कुठं चालला ट्रॅक्टर घेऊन? गावात काय आला? हे नमुना पहा आमचं किती रंगलं. ए दमन रुद्रा अंग याच्यातले क्लिअरिटी नाही भाई.
थोडा थोडा.
अरे बस, अरे बस, अरे बस. मला माहिती असं टाकलं करते. <laughs> रा, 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 रा.